नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणारे पौष्टिक असे लाडू. तर मी त्यासाठी घेतले आहे एक वाटी फुटाण्याचा डाळवा आणि एक वाटी गूळ. झटपटीत असा बनणारा लाडू आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटवून घेऊया. त्यात टाकायचा आपल्याला एक वाटी घेतलेला गूळ. याची आपल्याला छान पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला गूळ वितळायला लागलाय. त्यात टाकायचं आपल्याला एक छोटंसं चम्मचभर पाणी. गूळ छान वितळून घेऊया. हे बघा, आपला गूळ छान वितळतोय. आपल्याला पूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे. झटपटीत असे बनणारे आपले लाडू आहे, पटापट असे बनतील.
हे बघा, आपला पाक छान होत आलाय, छान फेस आलाय त्याला. गूळ हा पूर्णतः वितळला आपला. हे बघा, आपण गॅसचा पावर थोडा कमी केला आहे आता. यात टाकायचं आपण घेतलेले फुटाणा डाळवा, छान एकत्र करून घ्यायचं. आपली गॅस बंद करून द्यायची. हे बघा, छान एकत्र झालंय. त्याला दोन मिनटं थंड होऊ देऊया. लाडू वळूया. लाडवाला चकाकी येण्यासाठी आपण टाकणार आहे यात एक छोटा चम्मच साजूक तूप. हे बघा, याला एकत्र करून घेऊया. आपलं सारण गरम आहे एकदम. मी घेतलं एका भांड्यात पाणी. थोडा आपला हात ओला करून घ्यायचा आहे लाडूसाठी. छान असा लाडू वळून घ्यायचा. हे बघा, मस्त असा लाडू वळला गेलाय. त्याचप्रमाणे सर्व लाडू वळून घेऊया.
हे बघा, छान लाडू झालाय. त्याला थंड पाण्याचा हात घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे आपले सर्व लाडू तयार करून झाले, वळून झाले. हे बघा, यम्मी असे लाडू तयार झाले आहेत आपले. यासाठी मी लाल गूळ घेतला होता, चिक्कीचा गूळ घेतला तर याहीपेक्षा लाडू छान बनतील. हा जो लाडू आहे हा चिक्कीचा ला गूळ नाही घेतला आहे मी, लाल गावरानी गूळ घेतला आहे, पण याचा टेस्ट फार छान लागतो म्हणून मी हा गूळ वापरला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.